बुद्ध म्हणतात, जो अविचारी नीच स्वभावाच्या माणसाची संगत करतो त्याची स्थिती दुर्गंधीयुक्त पदार्थ हातात धरणाऱ्या व त्यामुळे स्वतः दुर्गंधीयुक्त होणाऱ्या माणसासारखी होते. तो अधिकाधिक वाईट बनत जातो आणि कोणतेही कारण नसताना दुष्टपणात तरबेज होतो. परंतु ज्याप्रमाणे सुगंधी द्रव हातात घेणाऱ्याचा देहही सुगंधित होतो, त्याप्रमाणे सज्जनांची संगत धरणारा माणूस अधिक सज्जन होतो. तो दिवसेंदिवस अधिक ज्ञानी व गुणवान होतो.